हिमालयाच्या त्या उंचच्या उंच पर्वतरांगांमध्ये एक लपलेली गूढ आणि रहस्यमयी जागा आहे. तिचं नाव म्हणजे shambhala. आपल्या हिंदू पुराणांमध्ये एक गोष्ट वारंवार सांगितली जाते की जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अधर्माचा विळखा वाढेल आणि धर्म संकटात पडेल, तेव्हा स्वतः भगवान विष्णू पृथ्वीवर अवतार घेतील. ते येतील, अधर्माचा नाश करतील आणि धर्माची पुनर्स्थापना करतील. आपल्या धर्मशास्त्रानुसार हिंदू धर्मात चार युगे सांगितली जातात. पहिलं सतयुग, दुसरं त्रेतायुग जिथं प्रभू श्री रामचंद्रांनी अवतार घेतला, तिसरं द्वापार युग जिथं श्रीकृष्णाचा अवतार झाला आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे कलियुग. हे कलियुग म्हणजे सर्वात भ्रष्ट, अज्ञानी आणि पापाचं युग मानलं जातं. आणि स्कंद पुराणात म्हटलंय की जेव्हा कलियुग आपली चरमसीमा गाठेल तेव्हा भगवान विष्णू कल्की अवतारात येतील आणि कलीचा अन्याय समूळ नष्ट करतील. आता खास गोष्ट ही आहे की जे ठिकाण Bhagwan Kalki जन्म घेतील त्या जागेचं नाव सांगण्यात आलंय shambhala. आता हे shambhala गाव खरंच अस्तित्वात आहे का, काय आहे त्याचं गूढ, आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. साल होतं 2013. आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या काही आर्किओलॉजिस्टनी तिबेटमध्ये एका पुरातत्व संशोधन मोहीम सुरू केली होती. या मोहिमेदरम्यान त्यांना एका फारच प्राचीन आणि विस्मरणात गेलेल्या साम्राज्याचे अवशेष सापडले, गुगे साम्राज्य. एकेकाळी या गुगे राज्यात तब्बल 1 लाख लोक राहत होते आणि ते केवळ राहत नव्हते तर ऐशो आरामात, समृद्धीत आणि अतिशय सुखी जीवन जगत होते. हे साम्राज्य 13व्या शतकात हिमालयाच्या कठीण बर्फाळ भागात वसलं होतं. एवढ्या प्रचंड बर्फात जिथं माणूसही श्वास नीट घेऊ शकत नाही, तिथे राज्य नुसतं तग धरून नव्हे तर 15व्या शतकापर्यंत ते फारच समृद्ध आणि शक्तिशाली होतं. याच्या वैभवामुळे तिबेटमधल्या इतर राजांनाही आश्चर्य वाटायचं. हे शक्य कसं झालं? शेवटी त्यांनी गुगेच्या राजाला विचारलंच, तुझं राज्य इतकं संपन्न कसं? तेव्हा राजानं उत्तर दिलं, हे सगळं शंभालाच्या लोकांमुळे शक्य झालं. हो, या शंभालाचा उल्लेख आपल्या हिंदू आणि बौद्ध ग्रंथांमध्ये आढळतो, जिथे एक दैवी नगरी, देवांचं निवासस्थान आणि कलियुगात प्रकट होणाऱ्या कल्की अवताराचं जन्मस्थान म्हणून ओळखलं जातं. 1673 मध्ये लडाखच्या राजाने गुगे साम्राज्यावर आक्रमण केलं आणि त्याच्या डोळ्यासमोर उभं राहिलं एक भयंकर दृश्य. समृद्ध, सधन आणि व्यवस्थित चाललेलं गुगे राज्य एकाएकी गायब झालं होतं. एकही जिवंत माणूस नव्हता, कोणताही पुरावा नव्हता. सगळं साम्राज्य जणू जमिनीखाली गडप झालं होतं. ते 1 लाख लोक एका रात्रीत कुठं गेले, कसे गेले, कुणालाच काही ठाव ठिकाणा नव्हता. लडाखचे सैनिक जेव्हा या परिसरात शोधाशोध करत होते तेव्हा त्यांना काही खोल अंधाऱ्या गुफा सापडल्या आणि त्या गुफा थेट कैलास पर्वताच्या दिशेने जात होत्या. आपल्या पुराणांमध्ये कैलास पर्वत म्हणजे शंभालाचा प्रवेशद्वार मानलं जातं. हा पर्वत केवळ हिमाच्छादित नाही तर भयंकर गूढ, रहस्यमय आणि दिव्यत्वाचं प्रतीक आहे. आणि असं म्हणतात की ह्याच पर्वतरांगांमध्ये कल्की अवताराचं जन्मस्थान म्हणजे shambhala नगरी लपलेली आहे. आपल्या पुराणांमध्ये संभल किंवा shambhala या गूढ शहराला सिद्धाश्रम, ज्ञानगंज आणि शांग्रीला अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. पण अजूनपर्यंत कुणालाही हे शहर प्रत्यक्ष पाहायला मिळालेलं नाही, कारण कुणीच तिथपर्यंत पोहोचू शकलं नाहीये.
असं मानलं जातं की सनातन धर्मातील 7 चिरंजीवी म्हणजे हनुमान, विभीषण, व्यास, कृपाचार्य, अश्वत्थामा, परशुराम आणि राजा बली हे सगळे या शंभालातच राहतात, कारण त्यांच्यावर लहान वयातल्या कल्की यांच्या सुरक्षेची जबाबदारी आहे अशी मान्यता. या शहरात राहणाऱ्या लोकांकडे प्रचंड बुद्धी आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे. ते टाइम ट्रॅव्हल करतात, टेलिपोर्टेशन करतात आणि इतकंच काय तर ते एलियन्सशी देखील संपर्क साधतात. म्हणून असं म्हटलं जातं की संबल किंवा shambhala हे एक मल्टी डायमेन्शनल शहर आहे. म्हणजे हे शहर सामान्य माणसांना दिसत नाही. तिथं पोहोचण्यासाठी खास प्रकारची आध्यात्मिक चेतना लागते. या शंभालाचा उल्लेख आपल्याला हिंदू धर्मातील अनेक पुराणांमध्ये तसंच तिबेटी ग्रंथ कालचक्रामध्येही सापडतो. असं म्हटलं जातं की या शहरातील लोक हजारो वर्ष जगू शकतात, म्हणजे ते मृत्यूच्या पलीकडे आहेत. श्रीमद भागवत पुराण, विष्णू पुराण, महाभारत, मत्स्य पुराण आणि कल्की पुराण या सगळ्या ग्रंथांमध्ये भगवान विष्णूच्या 10व्या अवताराचा म्हणजेच कल्की अवताराचा उल्लेख आहे. या ग्रंथांनुसार Bhagwan Kalki यांचा जन्म शंभालातच होणार आहे. जेव्हा कलियुगाचा शेवटचा टप्पा सुरू होईल तेव्हा ते पांढऱ्या घोड्यावर बसून येतील आणि अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना करतील. मग परत एकदा सतयुग सुरू होईल. कलियुग 4,32,000 वर्षांचं असणार आहे आणि सध्या याचा फक्त पहिला टप्पाच चालू आहे. श्रीकृष्णाचा जन्म झाला तेव्हाच कल्कीच्या जन्माची भविष्यवाणी झाली होती. आता अनेक लोकांनी या शंभालापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. कुणाला तिथे जाता आलं नाही, पण काही लोकांनी शंभालाच्या अंधुक झलक पाहिल्याचा दावा केलाय. निकोलस रॉयरिश नावाचा एक रशियन चित्रकार आणि लेखक होता. त्याने 1925 साली एक विशेष शोध मोहीम सुरू केली. ही मोहीम 1928 मध्ये संपली. या मोहिमेत त्याने हिमालयात काही विचित्र दृश्य पाहिली. विमानासारखी काहीतरी वस्तू उडताना बघितली. त्याने यावर 2 पुस्तके देखील लिहिली आणि त्यात त्याने चिंतामणी नावाचा दैवी रत्नाचा उल्लेख केला. याची अजून पुष्टी झालेली नाही, पण असं मानलं जातं की हा मणी सगळ्या इच्छा पूर्ण करतो. निकोलसने एक असं तळं पाहिलं जिथे मानवी सांगाडे होते. असं म्हटलं जातं की जे लोक शंभालात बेकायदेशीर घुसायचा प्रयत्न करतात त्यांना मारून या तळ्यात फेकलं जातं. म्हणजे शंभालाचं रक्षण भयानक पद्धतीने केलं जातं. फक्त निकोलस नव्हे तर हेलेना ब्लावात्स्की नावाची एक रशियन लेखिकेनेही शंभालाचा शोध घेतला होता. त्यांच्या मते हे शहर फक्त अशाच लोकांना दिसतं ज्यांची आत्मा पूर्णपणे शुद्ध आणि निरागस असते. फक्त हे दोघंच नव्हे तर हिटलरने देखील shambhala शोधायचा प्रयत्न केला होता. त्याला चिंतामणी मिळवायचा होता. त्यासाठी त्याने नाझी सैनिकांची तुकडी हिमालयात पाठवली होती, पण ती तुकडी कधीच परतली नाही. तर मुळात काय, ज्यांनी ज्यांनी shambhala गाठायचा प्रयत्न केला त्यांना उत्तरं मिळालीच नाहीत. उलट अजूनच प्रश्न निर्माण झाले. आता प्रश्न असा उरतो की खरंच हे shambhala शहर अस्तित्वात आहे का, की हे सगळ्या फक्त कल्पना आहेत, की हे गूढ रहस्य आहे आणि ते आजही उलगडलेलं नाही? या सगळ्याबद्दल आता तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.